चोपडा आगारात स्वच्छ सर्वेक्षण समितीची भेट. चोपडा आगारात स्वच्छ सर्वेक्षणात उत्कृष्ट काम फारच छान समजावले आहे. विभाग प्रमुख सचिन क्षीरसागर. राज्यभर राज्य परिवहन महामंडळाकडून राबवण्यात येत असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत चोपडा बसस्थानकातील स्वच्छता व बसस्थानकातील भिंतींवरील चित्रे चांगल्या पद्धतीने काढलेले आहेत. बसस्थानकाच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या विकासाभिमुख उपक्रमांची माहिती मूल्यांकन समितीने घेतली. संभाजीनगर येथील विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर, विधी अधिकारी अविनाश पाईकडे, अभियंता बालाजी कांबळे यांच्या संयुक्त समितीने नुकतीच चोपडा आगारास भेट देऊन संपूर्ण बसस्थानक आगाराची पाहणी करून सर्वेक्षण केले. चोपडा आगाराचे बदललेले रूप, स्वच्छता, नीटनेटकेपणा व आगारात झालेला आमूलाग्र बदल पाहून अतिशय सुंदर बसस्थानक असे गौरव उद्गार काढून यांच्यासाठी मेहनत घेणाऱ्या आगार प्रमुख महेंद्र पाटील यांच्यासह चालक, वाहक, यांत्रिक व प्रशासकीय कर्मचाऱ्यांचेही कौतुक केले. यावेळी आगार प्रमुख महेंद्र पाटील यांनी समिती सदस्यांचे स्वागत केले. यावेळी आगारातील अधिकारी सिद्धार्थ चंदनकर, नितीन सोनवणे, योगराज पाटील तसेच स्थानिक समिती सदस्य चंद्रभान रायसिंग, संजय सोनवणे व महिला पुरुष कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार वरिष्ठ लिपिक डी डी चावरे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
कर्मचारी वर्ग, सर्व पत्रकार बंधू, सर्व आगारातील कर्मचारी, सर्वप्रथम मी यापूर्वी पहिल्या सर्वेक्षण समितीला आलेलो होतो आणि मला वाटलं नाही की पुन्हा आपल्याला जळगाव सर्वेक्षण समिती मिळेल, पण एक छान झालं की आपण पहिल्या सर्वेक्षण समितीला ज्या बसस्थानकाला भेट दिली, ते प्रत्येक बसस्थानक इथे जे वीस बसस्थानक आहे त्याच्यामध्ये काय आमूलाग्र बदल चौथ्या सर्वेक्षण समितीला झाला ते बघता आलं. आणि खरंच या चोपडा आगारामध्ये म्हणजे आमची जी सुरुवात साहेबांनी गेटमधूनच उतरून इथून सुरुवात करा साहेब. जेव्हा एखादा माणूस स्वतः काही काम करतो चांगलं, त्याला दाखवा वाटतं की मी काय केलंय, बिफोर काय होतं, आम्ही कशा पद्धतीनं मेहनत घेतली, आमच्या कर्मचाऱ्यांनी कशा एकीनं काम केलं आणि मग त्याचं दृश्य काय आज आज जे स्वरूप दिसतंय आपल्याला बसस्थानकात. मी आमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा म्हणलो माझ्यासोबत आलेल्यांना की आपण मागच्या वेळी जे पाहिलेले त्याच्यापेक्षा खूप बदल, म्हणजे जे शौचालयामध्ये थोडेसे त्रुटी होत्या त्याच्यामध्ये थोडेसे मार्क पहिल्या वेळेस आम्हाला थोडेसे डाऊट आला म्हणून आम्ही कमी केले होते, पण आज रोजी इतकं सुंदर त्यांनी जे ज्या त्रुटी पहिल्या सर्वेक्षण समितीनं दाखवून दिल्या त्या सर्व सुधारणा करून अत्यंत उत्कृष्ट म्हणजे की बाहेरच्या सर्व मंडळीची प्रत्येकाला वाटतं की मी ज्या शहरामध्ये राहतो ते बसस्थानक स्वच्छ असलं पाहिजे.
आणि ते जे लोक आहेत त्यापर्यंत अप्रोच होणं पण महत्वाचं होतं. आणि हे सर्व साहेबांच्या, पाटील साहेबांच्या पुढाकारातून झालं. शेवटी लीडर महत्वाचा असतो, जशी राजा तशी प्रजा. त्या अनुषंगाने जर चांगला राजा असेल तर निश्चित प्रजा त्या अनुषंगाने चांगलं राज्य करू शकते. आणि मला असं वाटतं की आज या ठिकाणी आल्यानंतर अत्यंत प्रत्येक बारीक सारीक गोष्टींमधून या बसस्थानकामध्ये खूप चांगलं काम झालेलं आहे. आणि प्रत्येक प्रवाशाला आल्यानंतर जे चांगलं दिसते त्या ठिकाणी घाण करायची नाही, ही स्वतःपासून इच्छा जेव्हा निर्माण होते त्यावेळेस आपण जिंकला असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे ह्या बसस्थानकाला आणखीनही याच पद्धतीने सातत्याने आपण सर्वांनी चांगलं काम करावं आणि या ठिकाणी सर्वजण काम करतायत, इनिशिएटिव्ह घेत आहेत. आपलं बसस्थानक आलं पाहिजे, आपल्या गावाचं नाव आलं पाहिजे, या अनुषंगाने सगळ्यांनी काम केलंय. आम्हाला खूप छान वाटलं. आमचा अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डेपो मॅनेजरला वाटलं पाहिजे की मी जे काम केलं दाखवलं, पण प्रत्येक ठिकाणी असं झालेलं नाही, फक्त एकमेव याच ठिकाणी झालेलं दिसून येतं. त्याच्यामुळे सर्व टीमला, सर्व चोपडा आगारातील कर्मचाऱ्यांना अभिनंदन करतो. आणि आणि हे जे आमचे पाटील साहेब आहेत, माझ्याकडे संभाजीनगरला यापूर्वी काम करत होते, तिथे सुद्धा त्यांचं काम चांगलं होतं. सांगायला काय हरकत नाही. आमच्या वर्कशॉपमध्ये सर्व ऑफ रोड गाड्या त्यांनी ऑन रोड केल्यामुळं त्या विभागाचं नाव सुद्धा त्यांनी नावलौकिक केलेलं आहे. त्यामुळे असा मोहरा आपल्या आगाराला मिळालेला आहे, आपल्या जिल्ह्याला मिळालेला आहे. निश्चितच आगामी काळात सुद्धा आपले याच्यामध्ये चांगला नंबर येईल आणि आपला आगार एक नंबर येईल. या अनुषंगाने सर्वांना शुभेच्छा देतो.
क्लिप काढ मॅडम.
अभिनंदन, शुभेच्छा. अच्छा, शुभेच्छा,
हार जाता सर पूर्ण डेपो
शुभेच्छा. जोरदार. मॅडम, ते कार्डचा काय प्रॉब्लेम आहे? एक या. गणपती येतोय.
नाना एक साईड.
मला भविष्य यात्रा अलीकडे
ग्रुप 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 म्हणून आहे ना. संजय भाऊ आकाशच्या हातात.
विचारलं.
व्हिडिओ काढ.
बाईकडे
सर इकडे पहा.
अभिनंदन सर्व टीम करायचं. गर्दी नाही का आज?
मोठी तिकीट.
आकाश इकडे येतो.
सर, ग्रुपमध्ये काढून घे फोटो पटकन.